नमस्कार आपण पाहतात युथ लिडर न्यूज मी दीपक चव्हाण जनतेनं भारतीय जनता पार्टी राज्याचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मोठ्या फरकानं विजय केलं मी आज विजय झालो याचं सर्व श्रेय भारतीय जनता नेतृत्व देवेंद्र फडणवीस माननीय भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते चथ विधानसभा मतदारसंघातील सर्व सुज्ञ जनता तिथले युवा मित्र महायुतीचे घटक पक्षातील सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांना जाते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेची संधी मिळाली या संधीचं सोहळं करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन मी आमदार झालो याचा मला शंभर टक्के आनंद आहे परंतु देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा आले याचा मला एक लाख टक्के आनंद आहे ज्या महाराष्ट्रानं जातीयवादातून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण हा महाराष्ट्र सुज्ञ आहे थोतांड पुरोगाम्यांच्या नादाला न ना लागता महाराष्ट्र हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे की आयुष्यात ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद मला कुठला असू शकणार नाही